सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडले. सांगलीमधील चोवीस मजली इमारतीच्या बांधकाम परवाना देण्याकरता तब्बल दहा लाखांची लाच मागण्यात आली होती. तडजोडीनंतर सात लाख रुपयांची लाच घेण्याचं निश्चित झालं होतं. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करण्यात आली होती. त्यानुसार सापळा रचून उपायुक्त वैभव साबळे यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. महापालिकेचा मोठा अधिकारी लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या जाळ्यात सापडल्यामुळे महापालिका क्षेत्रात खळबळ माजली आहे. ही हाय प्रोफाईल केस असल्यानं मुंबईतून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पथक घेऊन येऊन कारवाई केली आहे. माजी आयुक्त शुभम गुप्ता यांच्या नावाचा देखील फिर्यादीत उल्लेख झाल्यानं खळबळ झाली आहे. I am S अधिकारी गुप्ता यांच्यावरही गुन्हा दाखल होणार का याबद्दल चर्चा आहे. यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे, अपर पोलीस अधीक्षक विजय चौधरी, पोलीस उपाधीक्षक अनिल कटके, पोलीस उपाधीक्षक उमेश पाटील, पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, किशोर कुमार खडे, प्रीतम चौगुले, अजित पाटील, सलीम मकानदार, ऋषिकेश बडणीकर, पोपट पाटील, उमेश जाधव, रामहरी वाघमोडे, सीमा माने, धनंजय खडे, सुदर्शन पाटील, अतुल मोरे, चंद्रकांत जाधव आणि वीणा जाधव यांनी कारवाईत सहभाग घेतला. या सर्व बातमीचा आढावा घेतलाय भांडाफोड न्यूजचे सांगली जिल्हा प्रतिनिधी शरद गाडे यांनी.